माझी Swapnatil Rani तू, तुला सांगा मी I love you.
ए अंगला ये ना, फार मजा ये.
अरे थांब रे, कपडे धवीन ताव.
तर धव ना लवकर.
हा आता धवलंच नाही, रस्ता राहिला. अरे हो, साबण फुटेल आहे पण वाया नाही घालवायला लागेल, काहीतरी ना त्याचा वापर करायला लागेल.
अरे ते धक्यावर काय लिहिस? तुला परीक्षाचे पेपर नाही लिहिता आलं ना, ते धक्यावर काय आग लिहिस?
आज तर पाणी फार खदूळ दिसत आहे ना?
हा, फारच खदूल दिसत. पुण्यात तर काय गं लिहिल दिसल तर?
ये पोशा अंग धवा येत ना, यांच्याच काम हवा. थांबाव.
ओ इथं तर काय पण लिहू नको, नाही तर महागात पडल. तर तू लिहून आलीस ना, जैन लिवेल वा तो पोसे काय विचार करेल?
अरे होऊन देस ना, ज्याला ज्या विचार करायचा तो कर.
आज तर साबू होणे का कपडो होणे आणला हा, कसा चांगला लागल.
चालेल, इसं चांगलं आज.
अरे विसरलो ना आता.
अरे ना होते मैं मेहंदी तिथे कोणाले आ गई तेरे सपनों की रानी. आईला एखादी पोरी लिहिल हवा काय? जरा चांगल्याच अक्षरात लिहिलं आहे, म्हणजे कसं पोरीच हवा ना तर अक्षर नांगूनच फिदा झाला पाहिजे, म्हणजे ते पोरीला हो समजला पाहिजे का हो शिकेलूच हवा यो पण.
हॅलो.
हॅलो. मी प्रकाश बोला.
ह.
जे दिवशी तू धक्क्यावर लिहून गेलीस ना, ते दिवशी मी तुझाच विचार करीतो.
मी हसी तुझाच विचार करी.
तुझा नंबर तर भेटला, पण मी तुला ओळखू कसा काय? एक काम कर ना, तुझा व्हॉट्सअपला फोटो पाठव.
व्हॉट्सअप नाही मिळत.
माना ना तुला फार नांगायसा वाटेल आहे, ते केव्हा आपले भेटायचा?
मला हो तुला नांगाय जसं वाटलं आहे.
ते केव्हा आपले भेटायचा?
उद्या भेटू ना.
हां हां.
माझी Swapnatil Rani तू, तुला सांग मी I love you.
उद्या भेटायला जायचं आहे, पण जरा घाबरव जसा. पोर दिसा कसा पण असून दे, पण मनाने चांगला पाहिजे.
मी उद्या पहिल्यांदा भेटायचा, पण मी हो तिला ओळखी नाही ना ती हो नाही मला ओळखी, पण नाव ते माझा माहीत आहे ना का प्रकाश आहे सा. चलो चालतेस.
ठिकाण सांगलं तर येशील ना बरोबर?
हां हां, माहीत आहे माहीत आहे. चालेल, एक गेट टाकला का तथं डायरेक्ट.
हा, ये तर लवकर, ठेव.
हां हां, चालेल, ठेवतं. चालतेस.
आला?
हो आलो. याला टाइम तर नाही झाला ना?
टाइम तर नाही झाला, पण कवा येस ना कवा तुला नांगू असा झाला होता.
मी काय सांग, आपले फोन बंद करून ठेवू. मग माहीत ना, फोन करून नुसती डिस्टर्ब करीत. फोन बंद कर ना, बस गाडीवर.
हो.
अरे नाही इथं ते इथेच ना ठिकाण सांगेल का याच येऊ अजून. बरं, फोन लावून पाहून देस.
आपके द्वारा डायल किया गया नंबर या अभी स्विच्ड ऑफ है या नेटवर्क क्षेत्र से।
ए वाडगोबा, इकडे एखाद पोरी नांगला.
एक पोरी होता, ते गाडी बसून तिकडे गेली.
फोनवर तर तुझा वेगळाच जसा आवाज येई ना, ना समोरासमोर तर वेगळाच.
अगं त्या फोनवर माहित ना, प्रत्येकाच्या फोनवर अलगच आवाज येतो. काय रे, कोडं?
अरे इकडेच एक माणसाला गवसायचं आहे. कोण, वहिनी काय? चालेल, चालून दे, चल.
ऐक ना प्रकाश.
काय सांगलं सकाय?
हा, प्रकाश सांगला. याला मी सांगला.
ते याचं नाव तर भरत छ, प्रकाश माझं नाव. तुझं नाव सोनू काय?
हा, मीच सोनू.
हे तू हे असं केलास? माझ्या नावावर तेला क्या फसवीस?
तुझे पहिले मी तेवर लाईन मारित होतो, पण मध्ये तुमचा जमला. या मना नांगूनी रेहव, त्याच्यासाठी मी असा केला.
असा करायचा काय? असा फसवायचा? चल, चल माय. सॉरी, मी पहिली चौकशी नाही केली ना, डायरेक्ट विश्वास ठेवला. बरा झाला तू आलास तर, नाही तर. खरंच सॉरी, चुकला माझा.
काही नाही ग, जाऊन देस. पण असा डायरेक्ट अनोळखी माणसावर विश्वास नाही ठेवायचा. मरून दे, जाऊन दे ते. माना माझ्या स्वप्नातली राणी भेटली ना, बस.
माझे स्वप्नातली तू राणी, माझे दिलाची दिलबर जाणी, फार प्रेम करी तुवर मी, जसा रांझा मजनू वाणी.